राहणार पिराचीवाडी. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, शिवाजी भोसलेंचे नाव घेते पत्नी या नात्याने. पहाटेच्या वेळी उमलली कळी, शिवाजी भोसलेंचे नाव घेते दुर्डी सोडत्यावेळी. स्टीलच्या वाटीत घटघट दही, शिवाजी भोसलेंचं नाव घेते माझ्या मंगळसूत्रावर सही. रामराजा श्रीकृष्णाने खाल्ले दही, शिवाजी भोसलेंचे नाव घेते माझ्या मंगळसूत्रावर सही. बंद करा जरा आणि सांगते हायत खरं लक्षात यायत नाही जर.
मनीषा पांडुरंग भोसले, पिराचवाडी. मुंबईला आला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापान दिला हुंडा, भावान घेतली भांडी, मामान केला आहेर. पांडुरंग भोसलेंच्या जीवावर, पांडुरंग भोसलेंच्या जीवासाठी सोडले मी माहेर. त्या देवळाला सोन्याचा कळस, पांडुरंग भोसल्यांचे नाव गेला मला नाही आळस. विठ्ठलाच्या दारी रांगोळी काढते मोरांची, पांडुरंग भोसल्यांचं नाव घेते कन्या मी थोरांची. हां. नदीच्या काठी नागनागिनीची वस्ती, पांडुरंग भोसल्यासनी माझ्यापेक्षा आयुष्य मिळते जास्ती. रात नजर गेली आकाशात, पांडुरंग भोसल्यांचा फोटो भारताच्या नकाशात. 47ला भारत स्वतंत्र झाला, पांडुरंग भोसलेंचे नाव गेला आत्ताच अपहरण केला.
पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, शिवाजी भोसलेंचं नाव घेते संसारात आली जोडी गुढी. आणि ही मंदिराला महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, शिवाजी भोसलेंचं नाव घेते सर्वांचा मान राखून.